N C D, असंसर्गिक आजार. HealthGuru I I केअरच्या प्रेक्षकांना नमस्कार. आज असंसर्गिक आजारांचे धोके, ते टाळण्यासाठी आपण काय करू शकतो याविषयी आपण बोलणार आहोत. असंसर्गिक आजार म्हणजे नक्की काय? असंसर्गिक आजार किंवा असंसर्गजन्य रोग म्हणजे असे आजार जे एक व्यक्तीकडून दुसऱ्याला होत नाहीत. हे आजार शरीरात हळूहळू वाढत असतात आणि त्याची कारणं आपल्या जीवनशैलीमध्ये, खाण्यापिण्याच्या सवयींमध्ये, अनुवंशिकतेमध्ये आणि पर्यावरणात लपलेली असतात. उदाहरणार्थ मधुमेह, हृदयरोग, कॅन्सर, श्वसनाचे आजार आणि उच्च रक्तदाब. आता पाहूयात आजाराचे धोके आणि काही उदाहरणं. तर पहिलं उदाहरण पाहूयात. एक चोवीस वर्षाचा तरुण, तो लहानपणापासूनच तंबाखू खातोय आणि त्याच्या दातांचा रंग पिवळा झाला आहे आणि तोंडात सतत अल्सर येत आहेत. त्यानंतर दुसरं उदाहरण, एक दिल्लीमध्ये नोकरी करणारं दाम्पत्य दिवसभर काम करून थकलेल, रात्री स्वयंपाक न करता बाहेरचं तेलकट पदार्थ खातात आणि दररोज दारू पितात. त्यानंतर एक चाळीस वर्षांची महिला, तिच्या स्तनात गाठ जाणवते आणि तिच्या आई मावशी दोघींनाही स्तनाचा कॅन्सर झाला होता. त्यानंतर एक पन्नास वर्षांची महिला, तिच्या आईवडिलांना उच्च रक्तदाबाचा त्रास होता आणि तिच्या वडिलांचा लकव्यानं मृत्यू झाला होता. आता या सगळ्या उदाहरणांमधून काय दिसतं की काही सवयी आणि काही अनुवंशिक गोष्टी दोन्हीही असंसर्गिक आजारांचा धोका वाढवत आहेत. पाहूयात धोक्याचे घटक. हे धोक्याचे घटक दोन प्रकारचे असतात, अपरिवर्तनीय आणि परिवर्तनीय. आता अपरिवर्तनीय घटक म्हणजे नक्की काय, तर वय, लिंग आणि कौटुंबिक इतिहास, म्हणजेच आपण अनुवंशिकता म्हणतो. वय वाढलं की शरीरात बदल होतात आणि हृदय, रक्तदाब, कॅन्सर यांचा धोका वाढतो. पुरुषांमध्ये काही आजार जास्त प्रमाणात दिसतात, तर महिलांमध्ये स्तनाचा आणि गर्भाशयाच्या तोंडाचा कॅन्सर हा जास्त आढळतो. कौटुंबिक इतिहासही तितकाच महत्त्वाचा असतो. आई वडील किंवा भावंडांना आजार असल्यास इतरांनाही होण्याची शक्यता वाढते. यालाच आपण अनुवंशिकता म्हणतो. आता पाहूयात बदलणारे घटक, म्हणजेच असे घटक ज्यांना आपण बदलू शकतो. म्हणजेच काय, तंबाखू, दारू, तेलकट आणि गोड पदार्थाचं सेवन, व्यायामाचा अभाव आणि प्रदूषित वातावरण. जीवनामध्ये थोडेसे बदल करून आपण मोठा फरक घडवू शकतो. दररोज थोडं चालणं, निर्धूर चुली वापरणं, ताजे फळं आणि भाज्या खाणं आणि व्यसनांपासून दूर राहणं या सवयींनी आजारांचं प्रमाण कमी करता येतं. असंसर्गिक आजार दिवसेंदिवस वाढत आहेत. लोक शहरांकडे स्थलांतरित करत आहेत. चालणं कमी झालं आहे, व्यायामाची जागा नाही, तंबाखू आणि दारू सहज मिळत आहे, तेलकट आणि साखरेचे पदार्थ जास्त खाल्ले जात आहेत, भाज्या आणि फळं कमी खाल्ली जातात आणि त्यातच हवा, पाणी आणि अन्नाचं प्रदूषण हे वाढलं आहे.
म्हणूनच प्रेक्षक हो, आपण स्वतः निरोगी राहणं आणि समाजात या आजारांविषयी जागरूकता निर्माण करणं खूप गरजेचं आहे. असंसर्गिक आजार टाळता येतात जर आपण सजग राहिलो तर. पुढच्या सत्रात आपण नक्की पाहू असंसर्गिक आजारांचा महिलांवर आणि गरिबांवर होणारा परिणाम. म्हणूनच पुढचा भाग जरूर पहा. HealthGuru I I care, आरोग्याची सोपी वाट. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, ज्यामुळं आरोग्यविषयक माहिती पोहोचेल आपल्या प्रत्येक गावात, प्रत्येक घरात. धन्यवाद.